येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाने भजनी मंडळीच्या सहाय्याने काढली गणपती विसर्जन मिरवणूक सात सप्टेंबर रोजी लाडक्या गणपती बाप्पाचे आगमन झाले मनोभावे दहा दिवस गणपती बाप्पांचे पूजन केले दहा दिवसानंतर ढोल व ढिजेच्या गजरात गुलालाची उधळण फटाक्यांची आतिषबाजी करत गणपती बाप्पाला निरोप दिला मुक्ताईन तालुक्यातील अंतुर्ली येथील काही मंडळांनी सतरा तारखेला तर काही मंडळांनी अठरा तारखेला गणपती विसर्जन केले आपण पाहत असतो की गणपती विसर्जनाच्या दिवशी डी जे बँड लावून गणपती विसर्जन केले जाते मात्र अंतुर्ली येथील श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाने आध्यात्मिक कार्यक्रमामधून भडंग तालुका खामगाव येथील भजनी मंडळीच्या सहाय्याने गणपती बाप्पांचे विसर्जन केले भजनी मंडळीच्या सहाय्याने काढलेल्या गणपती विसर्जन मिरवणुकीत भाविक भक्तांनी पावल्या खेळल्या खूप छान गायन केले विठ्ठल रुक्मिणी व दळण दळताना संत जनाबाई यांचा देखावा तयार करण्यात आला होता प्रत्येक मंडळाने अशा आध्यात्मिक प्रकारे भजनी मंडळीच्या सहाय्याने गणपती विसर्जन मिरवणूक काढायला हवी अशा प्रकारे श्री सिद्धिविनायक गणेश मंडळाने भजनी मंडळीच्या सहाय्याने गणपती बाप्पाला निरोप दिला पोलीस वार्ता प्रतिनिधी किरण पाटील